बातमी आहे भारतातील सर्वात मोठ्या मेगा फायनल बैलगाडा स्पर्धेची. आयोजक आमदार महेशदादा लांडगे, संयोजक माजी महापौर राहुल जाधव, नितीन आप्पा काळजे यांच्या नेटक्या नियोजनात आज शेवटचा चौथा दिवस. या 4 दिवसात महाराष्ट्रातील नव्हे तर अगदी मध्य प्रदेशवरूनही बैलगाडा घेऊन या घाटात एकूण 1250 गाडे पळले गेले. आणि आता उत्सुकता आहे ती आज फायनलची. या फायनलमधून JCB, Bolero, tractor, चांदीचा रथ, भव्य चषक आणि 160 मोटारसायकल कोण घेऊन जातो याची. हा थरार आता सुरू होत आहे. त्या अगोदर मान्यवरांच्या हस्ते 4 दिवस दिवसरात्र कष्ट घेतलेल्या कार्यकर्त्यांचे स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नंतर घाटाचे पूजन माजी महापौर राहुल जाधव, शरद बोराडे आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे नियम माजी महापौर राहुल जाधव यांनी सांगितले. आणि आता हे 10 फायनलच्या बाऱ्या पळणार आहेत त्या अशा. पहिलीच बारी 11:40 सेकंदात गेली. सचिन शेठ घोलप ओतूर यांची बारी 11:59 आणि आमदार सुनील अण्णा शेळके 11:56.